बेडकिहाळ येथे रस्ते व वाहन सुरक्षा जनजागृती कार्यक्रम. बेडकिहाळ येथील बी एस संयुक्त पदवीपूर्व महाविद्यालयाच्या सभागृहात राष्ट्रीय मोटार ड्रायव्हिंग स्कूल दिनाच्या अनुषंगाने मोटार सुरक्षा जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक डॉक्टर गोपाल महामुनी हे होते. स्वागत सूरज नारे यांनी केले. त्यानंतर राकेश कोळी, पोपट वाडेकर, शहानूर नदाफ यांचा सत्कार करण्यात आला. आजच्या दळणवळण क्षेत्रात वाहन चालकाचे योगदान मोलाचे ठरत आहे. गतिमान वाहन चालविताना रस्ते सुरक्षा नियमाचे पालन करणे गरजेचे बनत चालले आहे. अपघातमुक्त प्रवास करण्यासाठी नियमाचे पालन महत्त्वाचे ठरते. अपघातात होणारे नुकसान टाळण्यासाठी वाहन चालकाने सीटबेल्ट लावावा, दिशादर्शक रोड मार्किंग सिग्नलकडे लक्ष द्यावे, दुचाकीस्वारांनी हेल्मेटचा वापर करावा, मद्यपान, धूम्रपान, मोबाईलचा वापर करत गाडी चालवू नये, असे आवाहन कर्नाटक राज्य मोटार ड्रायव्हिंग असोसिएशन उपाध्यक्ष बसवराज कडलगी यांनी केले. मोटार ड्रायव्हिंग स्कूल असोसिएशनचे अध्यक्ष एम आर मनोळीकर, चिकोडी पोलीस स्थानकाचे उपनिरीक्षक M M S Kamatgi, doctor Nilesh Chougale, doctor advocate Santosh Wadekar, साखर कारखान्याचे संचालक इंद्रजित पाटील, श्रीशैल टक्कनवार, प्रशांत पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. अध्यक्षस्थानावरून प्राध्यापक डॉक्टर गोपाल महामुनी म्हणाले.